आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंटजवळ, संगमनेर. संपर्क 02425 299190 आणि 8108176365. संगमनेरमध्ये वैद्यकीय प्रतिनिधी संघटनेनं आपल्या विविध मागण्यांसाठी तहसीलवर मोर्चा काढला. 9 जुलै 2025ला एक दिवसीय देशव्यापी संप करण्याचा निर्णय संघटनेनं घेतला होता. मालकवर्ग आस्थापनांमधील कामगार आणि कर्मचाऱ्यांवर हल्ले करतायत. कामाचे तास एकतर्फी वाढवले जात आहेत. वैधानिक किमान वेतन आणि सामाजिक सुरक्षा लाभांचं उल्लंघन केलं जात आहे. कामगारांना कामावरून काढून टाकलं जात आहे. तर कामगार संघटनांनी वारंवार मन वळवूनही सरकारनं केंद्रीय कामगार संघटनांना भेटण्याची आणि सल्लामसलत करण्याची किंवा भारतीय कामगार परिषद आयोजित करण्याची तसदीही घेतली नाही. शासनानं कामगारांच्या भावना समजून घ्याव्यात अशी मागणी संघटनेचे अध्यक्ष ताराचंद शिंदे यांनी केली आहे. 100 वर्षांच्या लढ्यामधून मोठ्या कष्टानं मिळवून घेतलेले कामगार कायदे रद्द करून तयार केलेला कॉर्पोरेट धार्जिण्या कामगार विरोधी 4 श्रमसंहिता मागे घेऊन कामगारांच्या बाजूचे कायदे करा आणि त्यांची कडक अंमलबजावणी करा. कामाच्या तासात वाढ करू नका. कोणत्याही क्षेत्रात निश्चितकालीन रोजगाराला मान्यता देऊ नका. कामगार कायद्यांचं उल्लंघन करणाऱ्यांवर कडक शिक्षेची कारवाई करा. सेल्स प्रमोशन एम्प्लॉईज ॲक्ट 1976 हे पुनर्जीवित करा आणि वैद्यकीय प्रतिनिधींच्या सर्वसामान्य कामकाजाचे वैधानिक नियम तयार करा. 8 तासांच्या कामासाठी 30,000 रुपये किमान वेतन आणि 10,000 रुपये मासिक पेन्शन लागू करा. ग्रॅच्युइटी, बोनस, ESI, PF लागू करा. ग्रॅच्युइटी, बोनस, वर्कमन कम्पेन्सेशन ॲक्टमधील वेतन मर्यादा यावरील सिलिंग रद्द करा. यांसह अनेक मागण्या संघटनेच्या प्रतिनिधींनी केल्यात.
कष्टाने मिळवलेले कामगारांचे हक्क कायदे, कॉर्पोरेट धार्जिण्या कंपन्यांचे जे 4 संहिता कायदे लागू करण्याचे जे केंद्र सरकारनं घाट घातला आहे तो रद्द करण्याची आमची पहिली महत्त्वाची मागणी आहे. तसेच सेल्स प्रमोशन ॲक्ट 1976 सेवापूर्ती पुनरुज्जीवन करा ही आमची दुसरी महत्त्वाची मागणी आहे केंद्र सरकारकडे. तसेच 8 तासाच्या कामासाठी 30,000 रुपये किमान वेतन व 10,000 रुपये मासिक पेन्शन लागू करण्याची आमची मागणी आहे. सरकारी हॉस्पिटल व आरोग्य व्यवस्थापनाने वैद्यकीय प्रतिनिधींना प्रमोशनसाठी जी बंदी घातलेली आहे ती रद्द करणारा कायदा केंद्रीय सरकारने करावा अशी आमची मागणी आहे. औषधांच्या व जीवनावश्यक कॉस्मेटिकच्या किमती कमी कराव्यात अशी आमची पाचवी मागणी आहे. तसेच सार्वजनिक उद्योगांचे खाजगीकरण रद्द करावं, त्याचे पुनरुज्जीवन करा अशी आमची सहावी मागणी आहे. नकली औषधं उत्पादक कंपन्यांवर कडक कारवाई करून त्यांना तुरुंगवासाची शिक्षा द्या. तसेच संघटना बांधणी, सामूहिक वाटाघाटी, संप, लढाई करण्याच्या लोकशाहीच्या अधिकारांवर गदा आणू नका. अर्ज केल्याच्या 45 दिवसाच्या आत कामगार संघटनांची नोंदणी अनिवार्य करा.
तसेच सार्वजनिक क्षेत्रातील उद्योग व सेवांचे खाजगीकरण थांबवा अशी आमची प्रामुख्याने मोठी मागणी आहे. तसेच राज्य सरकारकडे आम्ही काही मागण्या ठेवलेल्या आहेत. वैद्यकीय प्रतिनिधी म्हणजे विक्री संवर्धन कर्मचाऱ्यांना किमान 30,000 रुपये वेतन घोषित करा. 8 तासाच्या कामाचा जो GR राज्य सरकारने काढला आहे त्याची कडक अंमलबजावणी करा, ही आमची मागणी आहे. तसेच लोकशाही व स्वातंत्र्यावर हल्ला करणार आहे महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक जे आत्ताच राज्य सरकार लागू करण्याच्या विचारात आहे किंवा ते विधेयक आणण्याच्या विचारात आहे, त्याला आम्ही प्रखर विरोध करत आहोत. तसेच संघटना बांधणी, सामूहिक वाटाघाटी व संप लढे करण्याच्या लोकशाहीच्या अधिकारांवर गदा आणायची नाही. सर्व ठिकाणी महिलांना सुरक्षिततेची हमी, स्थानिक पातळीवर लैंगिक छळ विरोधी तक्रार निवारण समित्यांचे गठन करा व एकाच प्रकारचे काम करणाऱ्या महिलांचे व पुरुषांचे वेतन समान करा.
वैद्यकीय प्रतिनिधी संगमनेर शाखेच्या वतीनं आज देशभरामध्ये CITU, INTUC व ज्या 10 कामगार संघटनेचा काही बंद पुकारलेला आहे, त्या बंदच्या अंतर्गत संगमनेर वैद्यकीय संघटना सुद्धा या बंदमध्ये सहभागी झालेली आहे. संगमनेर वैद्यकीय प्रतिनिधी संघटनेच्या वतीने आज आम्ही या ठिकाणी माननीय तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहे की आमच्या ज्या भावना आहेत त्या आपण केंद्र सरकार आणि राज्य सरकारपर्यंत पोहोचवावे यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आमच्या ज्या मागण्या आहेत की केंद्र सरकारने ज्या 4 श्रमसंहिता लागू केलेल्या आहेत त्या रद्द कराव्यात, कामगारांची गळचिपी जी आहे ती रद्द करावी, 1976चा जो कामगार कायदा आहे तो कामगार कायदा लागू करावा, प्रत्येक वैद्यकीय प्रतिनिधी संघटनेला किमान 30,000 वेतन मिळावं आणि 10,000 रुपये त्यांना पेन्शन मिळावी, तसेच जनसुरक्षा कायदा जो केंद्र सरकार लागू करत आहे तो रद्द करावा, जीवनावश्यक ज्या औषधं आहेत त्या औषधावरील GST रद्द करावा, जीवनावश्यक औषधाच्या किमती कमी कराव्यात, यासाठी आज आमचा हा मोर्चा आहे. त्या निमित्ताने आज आम्ही या ठिकाणी तहसीलदारांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत.
या मोर्चात संगमनेरमधील वैद्यकीय प्रतिनिधी मोठ्या संख्येनं सहभागी झाले. तर नायब तहसीलदार कदम यांना मोर्चेकऱ्यांनी आपलं निवेदन सादर केलं. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.